नमस्कार, नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज चाचा नेहरूंचा जन्मदिन म्हणजेच बालदिन. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या घरातील बालगोपाळांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सादर आहे काव्यकथा. म्हटलं तर माझ्या बालमित्रांकरता, पण ती ऐकून मोठ्यांच्याही डोळ्यासमोर नक्कीच त्यांच्या माहितीतले काही संशयी ससे येतील. बिळामध्ये बसून बसून कंटाळले ते असे, बिळामध्ये बसून बसून कंटाळले ते असे, डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे, डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. डोंगरावर स्वच्छ होता पाण्याचा एक झरा, ससे म्हणाले हाच आहे पिकनिक स्पॉट बरा. खेळून डुंबून दमल्यावरती लागे त्यांना भूक, खीर होती आणली म्हणती मारू ताव जरा. चमचेच नव्हते आणले त्यांनी खाणार खीर कसे, चमचेच नव्हते आणले त्यांनी खाणार खीर कसे, डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. परत जाऊन चमचे आणणं होतं त्यांना भाग, जाणार कोण सांगू त्याला येत होता राग. 10, 20, 30, 40 आपसात त्यांनी केलं, राज्य आलं त्याला म्हणती खाली जायला लाग. मी गेल्यावर खाल खीर असे म्हणून तो बसे, मी गेल्यावर खाल खीर असे म्हणून तो बसे, डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. हटून बसला तिथेच होता संशयी तो फार, बाकी तिघांनी नेट लावला तेव्हाच गेला हार. हिरमुसलेलं तोंड घेऊनी ससा संशयी जाई, खिरी भोवती वाट पाहत बसले तिघे यार. भूक लागली जिथे पाहती खीरच त्यांना दिसे, भूक लागली जिथे पाहती खीरच त्यांना दिसे, डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. 2 तास होऊन गेले झाले ते आतुर, भुकेमुळे पोटामध्ये झाली सुरू गुरगुर. संशयी ससा आला नाही झाले 4 तास, डोंगराखालचे बीळ त्यांचे इतके नव्हते दूर. तो आल्यावर खाऊ वचन पाळावे तरी कसे, तो आल्यावर खाऊ वचन पाळावे तरी कसे, डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे.
वाट पाहून भुकेमुळे पण धीर त्यांचा सुटे. एक ससा काही वेळाने वैतागून मग उठे. जाऊन शोधू त्याला, आधी खाऊ आपण खीर. चमच्याशिवाय खीर खाल्ली तर बिघडलं कुठे? बाकीच्या दोघांचा त्याला काहीच विरोध नसे. बाकीच्या दोघांचा त्याला काहीच विरोध नसे. डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. खिरीच्या भांड्याला त्यांनी हात लावला जसा, झाडामागून पुढे आला संशयी तो ससा. होताच मला संशय तुम्ही खाऊन टाकाल खीर, माझ्याशिवाय खिरीला तुम्ही हातच लावला कसा? बघत राहिले तिघे ससे ना रडू येई ना हसे. बघत राहिले तिघे ससे ना रडू येई ना हसे. डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. संशयी ससा ओढून घेता खाली पडले भांडे. पिकनिकची ती खीर सारी तळ्यामध्ये मग सांडे. बोलण्यासारखे उरले नव्हते, बसले सारे ससे. मनात राहिले मनात ते जे खात होते मांडे. डोंगरावरच्या निर्मळ झऱ्यात खीर खाती मासे. डोंगरावरच्या त्या निर्मळ झऱ्यात खीर खाती मासे. डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. बिळामध्ये बसून बसून कंटाळले ते असे. बिळामध्ये बसून बसून कंटाळले ते असे. डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे. डोंगरावर पिकनिक करता गेले चार ससे.